आमना एक भावड्या होता, आटे कोणी भावड्या नाही ना, आमना भावड्या. तुमले माहिती आमना भावड्या आगाऊ शे. आमना भावड्याले इंग्रजी बोलानी इतली हाऊस, इंग्रजी पत्ता नाम ये नाही, पण इंग्रजीच बोले. आणि बोलताना काय बोलायचा? Water, glass, glass of tea, असं चहा, बोर्नविटा, ऐकता कथानं याला काय इंग्रजी म्हणतोस का? जेवायला जर बसला, त्याची बायकोसुद्धा उबगून गेली होती. बरं, इंग्रजी अशी कधीच वाराला लाथा मारे. आणि ज्यांना इंग्रजी येत नाही त्यांच्याजवळ इंग्रजी बोलायचं, तो काय बोले खरं कुठं कोणाला समजत ते. मग गावात मात्र एक चर्चा झाली की इंग्रजी बोलत बावड्यानेच. पूर्ण गावात चर्चा. काय इंग्रजीमा तथ्य नव्हतं, गले गलेच होतं पण दोन चार शब्द, my shirt button, my cap, hello, good bye, उई गे बी इंग्रजी बावड्यानी. पण एवढं बोलायचं, जर पत्नीने जेवायला वाढलं, ते रिकामं ताट, "Oh, what a sweet dish." ती बाई अशी उबगी जायला होती. हाव इंग्रजीमा, "What a sweet dish." ती म्हणे, "चेन ना." नुसती रिकामी ताट लिहिले, "What a sweet dish." जेवायला बसला, गलीमा बी जावा, दल्ला दल्ला लोकी ज्यासले समजत नाही, त्यासना पाय इंग्रजी बोल. त्यामुळे देख बाबा बावड्या, तुला इंग्रजी भाषा काही आमले समजत नाही भाऊ, तू एवढा हुशार माणूस. आणि योगायोगाने काय झालं, त्या गावात एक अमेरिकेतला माणूस आला फिरत फिरत. हाय महाराष्ट्र देखत देखत, खानदेश देखत देखत तो आला. आता जाई का तो विदेशी माणूस डायरेक्ट ग्रामपंचायतमध्ये गेला. सरपंच साहेब खुर्चीवर बसलेले, सरपंच बी निवडी येल, त्यातलं काय इंग्रजी न पिंग्रजी उठणी. ग्रामसेवक मराठीचा अभ्यास, आणि हा इंग्लिश बोलायला लागला. अमेरिकेचा माणूस चांगला 6 फूट उंचा, गोरा पान, तगडा माणूस इंग्लिश बोलायचा. ती इंग्लिश कताईन सुरू होईन, कधी सरी ती बी समजेनी. आणि ते ग्रामसेवक साहेबांना सरपंच साहेब सांगायला लागले, म्हणे, "भाऊसाहेब, तुम्ही सांगा म्हणे, काय ते." तो म्हणे, "हो दादा, आमना कथा घरपट्टी आता केलं ना, आम्ही कथा इंग्रजी बोललो. लोकेश पण घरपट्ट्या काढायला का इंग्रजी बोलणी पडत का आमले? नाही कनेक्शन कट करणं आहे, तटे कुदाई पावडी लागत, तटे इंग्रजी लागस का?" मग आता काय करायचं बा? दोन तीन सदस्य जमलेले होते. त्या सदस्य म्हणे, "तुम्ही बोला म्हणे, आम्ही बिगर चहाना घर चालणार म्हणे लागितलं." मग आता काय करायचं बा? एक जण शिपाईनी ठोकी, "बावड्याला बोला ना." बावड्याचं नाव सांगितल्याबरोबर सरपंचाने बुलेटची चाबी दिली. "होय," म्हणे, "बावड्याला ये." शिपाई गेला. बावड्या एकटाच जेवायला बटेल होता, कांदा न पातना काला मोडी. इंग्रजी आणि कांदा न पात.
पहिलाच घास उचलणार तोपर्यंत शिपाई ग्रामपंचायत, बावड्या तुला आत्या नाते बोलाव ग्रामपंचायत मग. अरे म्हणे मी जेवायला बसलोय. मी काय म्हणा नो, आई जेवण राहू दे, अमेरिकामधला माणूस येलचे, तू ना शिवाय कोणलेच इंग्लिश बोलता येत नाही. अमेरिका ऐकी आणि ती कांदान पातनी शो पालकनी भाजी बनी गई. की हो म्हणा बाप, त्या अमेरिकावाला पा काय बोलू भाऊ. तू चाल बावड्या पटकन. बळजबरी, अरे मला जिली होती नाही, तट चाल तटी देख तू चिवडान बिवडान बर्फीन मावा बर्फीन, तू चाल एकदम काही मजा आहे, तू उठ. ते बट करे पण अमेरिका. पण भावड्याने ओळखून घेतलं, आलिया भोगाशी असावे सादर, जाणं तर पडीच. बसला बुलेटवर, गेला अमेरिकेत आपल्या ग्रामपंचायतीत. तो अमेरिकानं माणूस आहे धिप्पाड, तो अफजल खान देखील आमना बावड्या शिवाजी महाराज. बावड्याने देखील ना की ओ म्हणा बापरे हो. पण भावड्या बिरड होता, टाइम पास करणं माहिती होतं भावड्याला. जसा गेला गेल्या गेल्या, oh my dear, how do you you, हो बाप. तो अमेरिकावाला बी देखील काय तयारी आहे भाऊ. त्याला विचारायला लागला की कसं काय अगदी व्यवस्थित. मग त्याने सांगितलं I am fine thank you. त्याने आता ते अमेरिकेतला माणूस तो विचारायचा, ते गाडगे बाबा वगैरे तुकडोजी महाराज त्यांचे ग्रामपंचायतीत फोटो लावलेले, ते विचारायचा होय ते मिस्टर तुकडोजी महाराज, मिस्टर गाडगे बाबा, क्लीन ऑफ इंडिया, काही बी कथा बी गले गले टोक, काहीच जमेने. मग त्यांनी विचारलं छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो बाजूला, होय this Lord Chhatrapati Shivaji Maharaj, Shivaji Maharaj, oh Lord Shivaji. त्यानं पहिले बावड्या पाय पडे. हे सगळं होत असताना भावड्या विचारायला लागला तुमच्या गावाचा इतिहास काय, मग काय बोली भावड्या. पण भावड्या जिद्दी होता, टाइम पास करा मग एक नंबर पटायची. भावड्याने ठोकून दिलं काय, एन रे एन मारता रे एकड पोईन दिरा बुवा तिंटेवड्या ल्यादप्पा वांगा वांग. त्याला बी समजे नाही, आपलाचले बी समजे नाही, बावड्याला बी समजे नाही. पण भाषा सुरू, काय बोलेन काय नाही. त्या माणसाला समजून गेलं आई इंग्रजी नाही. पण आपले लोक काय समजायचे, बावड्या जड पड राय ना, कारण यासले समजे नाही तो काय म्हण राय ना. आणि त्याला माहिती होतं मनी भाषा यासले बी समजावणी आणि त्याला बी समजावणी. विठ्ठल विठ्ठल.
त्या अमेरिकन माणसाने ओळखले की हा नुसता टाइमपास माणूस आहे, याला काही कळत नाही. तो खुर्चीवरून उठला आणि बावड्यान जवळ उभा राहिला आणि त्याने बावड्याला विचारलं, बावड्या बुवा तेंटेवडे पप्पू तेंटेवडे लेदम्मा असं काहीतरी बोलतात. त्याने बाई मा एक करी आणि जे वाजवली भावड्या पटाक, एक इकडनं एक इकडनं आणि गेला निघून. बावड्या असं दोन्ही गाल. सरपंच विचारे म्हणे, बावड्या, आमले तर काही इंग्रजी येत नाही, तू असं काय बोलणार आहे त्याला? तो इथला ललाई उठना, तू त्याला इंग्रजी मग असं काय बोलणार की तुले दोन वादळी तो पै ग्या. बावड्या, तू काय बोलणार? आमले तर काही संबंध नाही म्हणे भाऊ, पण तू सांग. बावड्या म्हणे, तो माले सांगे म्हणे. का सांग, काय सांगे? तो म्हणे, तुले जर इथली प्युअर इंग्रजी यस, मग अमेरिका मा का बरं येत नाही बुवा तो?